नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध हॉटेल, धाबे यांच्या तपासणीकरिता विशेष 12 पथके तयार केलेली असून या सर्व पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक व जवान असे एकूण 8 ते 9 कर्मचारी असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल धाब्यांची 31 डिसेंबर रोजी तपासणी करण्यात येत असून त्या ठिकाणी ग्राहकांना मद्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच मद्यपी ग्राहकांना या विभागाकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. नवीन वर्षाकरिता ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना नवीन वर्षाची पार्टी आयोजित करून त्या ठिकाणी मद्याचे वितरण करावयाचे असल्यास त्यांनी या विभागाकडून एक दिवसीय वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्यावा. 31 डिसेंबर रोजी अशा सर्व हॉटेल्सची या विभागाकडून तपासणी करण्यात येत असून जर कायद्याचे उल्लंघन आढळून आल्यास हॉटेल मालक व पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येणार आहे.